मित्रांनो बघा, तुम्हाला सांगायला लागणार नाही कुणाची कॉपी आहे आणि कुणाचा भाव आहे. करंट बघा कसा आहे, पारा कसा आहे. अं, गाव कुठलं म्हटलं? कुठली वाडी? कानरवाडी. लय मार्कावर दिसतोय. सेम बकासूरची कॉपी आहे. अं, तसं म्हणाय गेलं तर bakasur सुरुवाती सुरुवातीला सेम असा दिसत होता. बाहेर राहतात. अं, काय कुठं मैदानात काढलाय, गट काढलाय, फायनलला राहिलाय?
जाईल तिथं आपण गट काढतोय, जाईल तिथं.
हा, जाईल तिथं गट काढताय.
हा.
मग पायऱ्या वाचून आता पण किती मैदान काढला किंवा काय?
सेमीत जरा थोडा थोडा घासा घासीत. हम्म.
सात आठ मैदान. बघा मित्रांनो, बघू शकताय सेम बकासूरची कॉपी आहे आणि बैल सुद्धा जबरदस्त आहे. पारा आणि बकासूर पेक्षाही करण चांगला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मंडळी, जय जवान जय किसान. आज रहाटणी मैदानात आलेलो आहे आणि आकर्षक म्हणजे अं, तुम्ही खोंड बघू शकताय, अर्जुन नाव आहे, अं, जालना जिल्ह्यातून आलेला आहे आणि नामवंत बैल आहे. मालकांकडून आपण, मी सांगण्यापेक्षा मला जास्त माहिती नाही, परंतु मालकांकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. एवढ्या लांबून आल्यात आणि अं, बैलाचे रूप बघितलं तर इतकं जबरदस्त आहे. आज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण मुलाखत त्यांची. अं, दादा नमस्ते.
नमस्कार,
अं, सर्वात प्रथम साताऱ्यामध्ये स्वागत तुमचं.
धन्यवाद.
अं, काय बैलाविषयी सांगताल किंवा अं, किती तिकडं तुमच्याकडे मैदान खेळलाय किंवा काय?
तर चार महिने झाले सारखं मैदानच खेळतो.
हा,
लखन झालं, आम्ही झालो, सगळे संघच मैदान खेळतो.
लखन बरोबर पण पळाय का?
हा, लखन बरोबर नाही पळला अजून, लखन बरोबर नाही पळला, पण लखनचे पहिला नंबर दुसरा नंबर आम्ही सारखे चालूच आहे.
हा. हम्म.
एक क्रमांक दोन क्रमांक असे चालू आहे.
हा,
हा,
म्हणजे कंटिन्यू चालूच आहे.
कंटिन्यू खेळत चालूच आहे.
आता किती झाले त्याची म- मैदान किंवा फायनल?
फायनली भरपूर झाले, भरपूर फायनल झाले.
आता पहिल्यांदाच आज इकडे पळायला आलेला आहे.
पहिल्यांदा झालो. हा,
हा, मग इकडे पळायला येण्याची काय म्हणजे तुमची अपेक्षा काय किंवा काय?
नाही अपेक्षा तर आहे, जे देव करीन ते, पण अपेक्षा तर भरपूर आहे.
हा,
आणि व्हाईट गोल्ड पक्ष आहे आमच्या संघ, वडकीचा पक्ष आहे बापूचा, त्याच्यामुळे तर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
वडकीचा. हा, तसं बघायला गेलं तर बापूंच त्या भागामध्ये चांगलं म्हणजे आता पहिल्यांदा लखन आणला होता दुसरा, किंवा तुमच्या भागातली बैल पहिल्यांदा त्यांच्याकडेच येतात, म्हणजे संबंध चांगले.
हा, तर बापूला बाप बापूला पक्षच मी दिलेला आहे ना गेल्या वर्षी, मीच दिलेला आहे, स्वतः दिलेलं आहे.
संबंध चांगले. हा, पक्ष बी तिकडून तुम्हीच दिलेला आहे. बर बर बर.
हा, बापून पंधरा लाखाला पक्ष घेतला होता.
हम्म. आणि ह्या आदत वासरू आहे, आता आदत आहे, परंतु मग काय तुम्ही देण्याच्या मागणी मागणी केली का कोणी काय?
हा, नाही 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 मागणी करू किती, मागणी भरपूर झालेली आहे.
हा.
आम्ही यायच्या अगोदरच मागण्या भरपूर झालेल्या आहे. एकतीस लाख रुपयाला पुणेवाल्याने मागितलं होता, पण मी आपण विकायचा काही विषय नव्हता.
हम्म.
पण बापू आमचा दोस्ताना भरपूर आहे, घर सम फॅमिली सारखे. बापू मी नागपूर हा नागपूर विभागात होतो, खेळत होतो.
त्यांच्यासाठी शब्दाव. हा,
तर बापूचा फोन आला की आपल्याला दोन मैदान यावं लागेल म्हणे. जसं नागपूरहून निघालो तसं डायरेक्ट बापूच्या घरी झालो.
बर बर बर.
हा,
म्हणजे एवढे एकतीस लाख रुपये रकमेला आता आदत वयातच मागणी केली.
मागितलं मग.
आज आज काय अपेक्षा आहे?
भरपूर जणांनी मागितलं.
तीन फेऱ्याला पळेल का? तुम्हाला काय वाटतं?
तीन फेरा काय भरपूर पळतात.
हा.
बाराशे फूट पंधराशे फूट चाकोलीला त्याला रेषालाच तशी आहे त्याची.
होय,
हा, कोणत्या बैला सांग, फक्त एक लखन राहण्याच राहिलं, बाकी सगळे बैल आणून घेतले.
टोटल टॉपची बैल.
टोटल बैल टॉपचे आणून घेतले.
आणि बैल एवढा शांत आहे.
बैल नाही गरीब अवधात बैल कुठे बी कसं बी आणा,
आ, बघितलं तर आपण एकाच रशीवरती बांधलं जातो. एकाच.
एकाच रशीवर.
वय किती असेल आता कोंडाचं?
हे का बावीस तेवीस तेवीस महिन्याचा आहे ह्यो.
मित्रांनो बघू शकताय बैल, अं, सोडा जरा बैला. अं, बैलाचं रूप बघू शकताय, देखून पण बघू शकताय तुम्ही.
सोडून
आणि किती शांत म्हणजे असं एखाद्या गायीप्रमाणे, गायी ती एखाद्या अवकळ असते, पण त्याचा पारा पळायचा आहे तो आपल्याला मैदानातच बघायला भेटणार.
हा खाली मैदानात पाहिजे.
आज सर्वांना तुम्हाला तुम्ही या बैलाची अं, नक्कीच व्हिडिओ बघा, कितल्या कितव्या गटात आहे किंवा काय. पाठीमागच्या फलटणच्या मैदानात आपण लखनची व्हिडिओ सकाळी टाकली होती. अं, आज याची टाकलेली वडकीचा पक्षा आणि हा एकत्र पाहणार आहे मित्रांनो. मंडळी, अं, त्याचबरोबर नऊशे सोळा वजीर आलेला आहे. तसं भागातलंच मैदान आहे आणि आज वजीर मैदानात दाखल आहे. गेल्या पाठीमागच्या सीझनला मैदान ज्यावेळेस चालू झालं, चांगल्या चांगल्या बैलांना मात देण्याचं काम वजीरनं केलेलं. आज जवळच गावाशेजारचंच मैदान आहे आणि वजीर मैदानात दाखल आहे. त्याचबरोबर पिस्टन, पाठीमागच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी पिस्टन सुद्धा आलेला आहे आज मैदानात. बघा बैलांची लगबग, सावली, सगळी काळजी घेतली जाते. असा वडकीकरांचा पिस्टन. चालू सीझनला असं शरीर, असं फिटनेस कुठल्या बैलाचं तुम्हाला बघायला मिळणार नाही, फक्त पिस्टनच. त्याचबरोबर कॉकटेल सुद्धा आलेला आहे. कॉकटेल नाव आहे पण तसं सुंदर नाव आहे त्याचं आणि नावाप्रमाणेच देखणा रुबाबदार असा बैल आहे. उभं राहणं कसं आहे बघा. पलीकडे ड्रायव्हर आहेत नामवंत. बैल तर दाखवतो, परंतु बैलांना जिगरबाजपणे आणणारे विंगकरांचे विंकर ड्रायव्हर आहेत आपल्याकडे.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते. त्याचबरोबर दुसरा सुंदर, तो पण नावाप्रमाणेच देखना आसनगावकरांचा सुंदर, तो पण मैदानात आलेला आहे.
आसनगावचा ना? आसनगावचा सुंदर आहे. बैलाचं बघा देखून पण रुबाब. येणाऱ्या काळात आणि आता सुद्धा चांगला टॉपला पळतोय मैदानात. हा, लाडेगावचा काय नाव? लाडेगावचा माचीस उतरवायचं काम चालू आहे ना. आपला जांभूळवाडीचा. मित्रांनो बघा, सातेवाडीकरांचा फुल्या मैदानात आलाय. बैल देखणार रुबाबदार. फाटी दाखवून आणली ना? जाऊ दे जागे. कुठं बांधलाय? बरं बरं बरं. काशीळ आहे का आता? काशीळमध्ये मित्रांनो सातेवाडीकरांचा फुल्या आता काशीळमध्ये आहे सध्याला बैल. नो काही अं, बैल उतरलेली आहेत, काही बैल येत असतात. जेवढी बैल आले तेवढा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन सरदारची गाडी आलेली.
लय दिवसातून दिसतंय.
इकडे फिरा, उन्हानं दिसेना. वैभव शेट उजाळल्यात बरं का दिवसांदिवस. तुम्ही आमची गाडी घेत नाही गरीबाची. <laughs>
मी घरीच होता.
पलीकडं जीवन डायव्हर, जीवन डायव्हरची पिकअप आलेली. कुठली बैल आणल्यात? सुंदर आणलेला आहे जीवन डायव्हरचा, सुंदर आलेला आहे. नमस्ते.
बाबू नाशिक.
बघा हे नाशिक किती शांत आहे. नाशिक नाही, जालना आहे.
जालना.
हम्म.
घ्या आत घ्या, आत घ्या.
इकडं प्रशांत ड्रायव्हर, पलीकडं बलमाचे मालक मोरे साहेब.
नमस्कार. मोरे साहेब.
नाव काय सांगायची गरज नाही, मध्ये मॅनेजर.
आणि मध्ये मॅनेजर, मध्ये मॅनेजर आहे. गॉगल टाकून बसले.
या बैल उतरून या.